Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने दोडका फ्राय. वरण भात, आमटी भात, कढी भात असलं तेव्हाही आपण दोडका फ्राय करू शकतो किंवा ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही दोडका फ्राय बनवू शकतो आणि कमीत कमी साहित्यात पटकन तयार होतो. चला तर सुरुवात करूया. तर दोडका फ्राय करण्यासाठी दोडका घेताना जास्त मोठा दोडका घेऊ नये, असा लांबसडक नाजूक आणि हिरवागार पाहून घ्यायचा. दोडका असा ताजा आणि हिरवागार असला तर सालही पटकन निघते. तर वरची साल आता आपण दोडक्याची काढून घेऊयात. तर दोडक्याची साल आपल्याला अशी वरची सर्व काढून घ्यायची आहे. तर इथे दोघंही दोडक्याची साल मी काढून घेतली, धुवून घेतला आणि आता कपड्याने पुसून घेऊयात. दोडक्याची साल काढल्यानंतरच धुवून घ्यायची, पुसून घ्यायची. आता देठाचा भाग आणि पाठीमागचा भाग कट करून घेऊयात आणि दोडक्याची हवी तेवढी लांब आकारात अशी मोठी तुकडे करून घेऊयात. तर एकसारखे तुकडे इथे दोडक्याचे मी करून घेत आहे. तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीनुसार दोडका कट करून घेऊ शकता. आता दोडक्याला अशामध्ये चिरा देऊन घेऊयात. हे पहा, तर एक चारशे ग्रॅम एवढा हा दोडका होता. मध्ये असे वांग्याच्या फोडींसारख्या चिरा देऊन घेतल्या आणि आता दोडक्यावर थोडीशी हळद घालूयात आणि थोडी हळद, लाल मिरची पावडर अशी साईडला ठेवून दोडक्याच्या आतमध्ये ही आपण हळद, मीठ आणि लाल मिरची पावडर भरूयात. तर वरून हळद, मीठ आणि लाल तिखट असं थोडंसं भुरभुरून घेतलं म्हणजे वरच्या भागालाही चांगलं लागलं पाहिजे. त्यानंतर आता वरचा भाग लावून झाला आणि जे आपण साईडला बाजूला काढून ठेवले होते हळद, मीठ आणि लाल मिरची पावडर तेही दोडक्याच्या आतमध्ये असं या पद्धतीने लावून घेऊयात. तर हे पहा, तर असं सर्व बाजूनी एकसारखं आपण हळद, मीठ, लाल तिखट दोडक्यामध्ये मस्त असं लावून घेऊयात. आणि आता आपण दोडक्यासाठीचे बेसन ओलवून घेऊयात. हवं तर तुम्ही सुरुवातीलाच दोडक्यासाठी बेसन ओलवून घेऊ शकता आणि नंतर हळद मीठ दोडक्याला लावू शकता. इथे मी दोडक्याला हळद मीठ लावून घेतलं आणि आता एका मोठ्या भांड्यामध्ये एक दोन चमचा एवढं बेसन घेतलं आणि त्याचबरोबर घेऊया दोन ते अडीच चमचा एवढी तांदूळाची पिठी.
यात घालूया आता अर्धा चमचा एवढे कुटून घेतलेले जिरे, त्यानंतर एक पाच ते सात लसण पाकळ्या अशा खलबत्त्यात ठेचलेल्या, सोबतच अगदी थोडंसं मीठ. आपण दोडक्याच्या आतमध्येही मीठ लावले म्हणून अगदी थोडंसं मीठ किंवा नाही घातलं तरीही चालेल. आणि दोन चिमूट हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर. हवं तर तुम्ही इथे थोडंसं धनेपूड आणि गरम मसालाही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर आपण आता यात घालूया अगदी थोडंसं पाणी आणि थोडं थोडं पाणी करून असं हे थोडं घट्टसर भिजवल्यानंतर यात तीळ घालून घेऊयात आणि तीळसुद्धा चांगली मिक्स करून घेऊयात. अजून थोडंसं पाणी घालून आपल्याला हवं तसं पीठ ओलवून घेऊयात. तर इथे मी हे पहा असं हे पीठ भिजवून घेतलं, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर हे पहा दोडका बुडेल चांगलं, दोडक्याला कोट होईल इतपत हे बेसन मी भिजवून घेतलं आणि आता तव्यावर तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर दोडका सोडून घेतला आणि मध्यम ते मंद आचेवर दोडका एका बाजूने थोडासा परतला भाजला गेला की नंतर दुसरी बाजूही पलटून घ्यायची. तर हे पहा मस्त असा सुरेख रंग आला आहे दोडक्याला. आता दोडका या बाजूने सुद्धा चांगला उलट करून घेऊयात. मस्त असा तळला गेला तव्यावरच की आतमध्ये दोडकाही मस्त असा मऊ शिजतो आणि खायलाही फार मस्त लागतो. तर हे पहा मी इथे तव्यावरच असा फ्राय करून घेतला आणि तव्यावरच फ्राय केल्यामुळे हा दोडका आतपर्यंत मस्त असा शिजतो आणि मसाला आणि बेसन पीठसुद्धा आतपर्यंत हे कोट होतं. आता हे पहा या रंगावर आले की आपण काढून घेऊयात. त्या राहिलेले दोडकेसुद्धा असेच तव्यावर घालून घेतले आणि थोडंसं तेल टाकून पुन्हा उलट पालट बाजूने चांगले असे खरपूस होईपर्यंत तळून घेतले. तर मस्त असे दोडके तयार आहेत आपले. मस्त असा हा दोडका फ्राय होतो. आमटी भात वरण भात सोबत सुद्धा छान लागतो किंवा ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही आपण पटकन तळू शकतो. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.